ऑटिझम असलेली मुलं तुमच्याशी बोलत नसली तरी तुमचं सगळं ऐकत असतात. परवाच एक आई काउन्सिलिंग सेशन्स घ्यायला आली असताना ती म्हणाली, माझं मूल 3 वर्षाचं आहे, पण अजूनही मला ते आई म्हणत नाही. जर मी त्याला हाक मारली तर ते पंख्याकडे बघत बसतं आणि जर मी त्याच्याशी खेळायला गेले, लेगो मांडला, मनोरा मांडला, तर तो एका मागोमाग एक लावून बघतो, पण तो खेळत नाही. त्याला हाक मारली तर तो ओ देत नाही आणि माझ्या घरच्यांना असं वाटतं की तो मुका आहे. मला खरंच काय करावं कळत नाही. नमस्कार, मी Mugdha Chandorkar Dake, I am a psychologist. तर आज आपण ऑटिझमची लक्षणं बघणार आहोत. सगळ्यात पहिलं, मूल नजर देत नाही, प्रतिसाद देत नाही. हाक मारली, त्याच्या नावाने ओरडाआरडा केला तर ते मूल तुमच्याकडे बघत नाही. ऑटिझम असणाऱ्या मुलांना स्पर्श, लाईट आणि आवाज याचा अतिशय त्रास होतो. त्यांचं स्केड्यूल जर बदललं तर त्यांना गोंधळायला होतं आणि ते चेंज, रुटीनमधला चेंज हँडल करू शकत नाही. त्याचबरोबर काही मुलं बोलतात किंवा काही मुलं बोलायला सुद्धा स्ट्रगल करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रिपिटेटिव्ह ॲक्शन्स. ही मुलं तुम्हाला रिपिटेटिव्ह स्पीच, रिपिटेटिव्ह वर्ड्स किंवा रिपिटेटिव्ह प्लेमध्ये एंगेज झालेली दिसतील. तर आपण ह्या सगळ्यावर काय करू शकतो? जर तुम्ही तुमच्या घरात किंवा तुमच्या ओळखीच्या कोणाला असं बघताय, हे पॅटर्न्स तुम्ही त्यांच्यात जर ऑब्झर्व करताय, तर मग आपण या सिच्युएशनमध्ये काय करू शकतो? तर मी दिलेल्या ह्या 5 स्ट्रॅटेजीज घरी नक्की अप्लाय करून बघा. सगळ्यात पहिलं, त्यांचं जे दिनक्रम आहे, त्यांचं जे रुटीन आहे, ते बदलायला शक्यतो अवॉइड करा. जे चालू आहे तसंच्या तसं चालू ठेवा. या मुलांना जेव्हा ते दिवसाकडून काय एक्सपेक्ट करतात हे माहिती असतं, तेव्हा आपोआपच ते आतून शांत राहतात. नंबर 2, चित्रांचा किंवा जेस्चर्सचा वापर करा. त्यांना जर स्पीच प्रॉब्लेम येतोय तर तुम्ही त्यांना ॲक्शन्समधनं दाखवा की तुम्हाला म्हणायचं काय. नंबर 3, सिम्पल आणि शॉर्ट इन्स्ट्रक्शन्स. त्यांना जास्ती मोठी लांबड लावू नका. जितकं छोटं आणि सोपं सांगता येईल तितकं त्यांच्यासाठी बेटर. नंबर 4, स्पर्शाची मर्यादा समजून घ्या. त्याला जर मिठी मारलेली आवडत नसेल तर तुम्ही फोर्स करू नका. नंबर 5, काम कॉर्नर क्रिएट करा. अशी जागा जिथे कमी प्रकाश आणि कमी आवाज आहे, त्यातनं तुमचं मूल कमी गोंधळलेलं असेल. जर तुम्ही तुमच्या पाल्यामध्ये या सगळ्या गोष्टी, ही लक्षणं ऑब्झर्व करत असाल तर मी दिलेल्या स्ट्रॅटेजीज नक्की वापरून बघा. आणि माझं स्ट्रॅटेजी बुक जर तुम्हाला हवं असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा हील.